धाडसी आर्य लोकांची पहिली वसाहत सिंधू नदीच्या तीरावर होती. आर्य म्हणजे हिंदू. हिंदूंना पूर्वकालामध्ये आर्य आणि अनार्य अशा दोन पद्धती होत्या. आर्य म्हणजे हिंदू आणि अनार्य म्हणजे अहिंदू. जे स्वतःला हिंदू म्हणून घेत नव्हते ते अनार्य, अहिंदू. आर्य लोकांनी आपल्या पहिल्या होमाचा अग्नी केव्हा जागृत केला ह्याचा काल निर्णय करणं हल्लीच्या काळाला कठीण आहे. परंतु हे मात्र निश्चित आहे की इजिप्त आणि बाबिलोन येथील लोकांनी त्यांची भव्य संस्कृती उभा करण्याच्या आधीच सिंधू नदीच्या तीरावर आर्य लोकांनी आपली पहिली वसाहत बसवली होती. सिंधू नदीच्या पवित्र जलावीवरून सुगंधित यज्ञधूम वर्तुळाकार मंडळे घेत घेत वातावरणात विलीन होत होत्या व दऱ्याखोरी अंतस्मृतीने निघालेल्या वेदांच्या ऋणांची निनादित होत होत्या. अचाट साहसे करण्यास प्रवृत्त करणारे आर्यांचे अलोट शौर्य व ब्रह्माचे गूढ उकलून काढण्यापर्यंत भरारी मारण्याची त्यांची विचारशक्ती ह्या सर्वांच्या योगाने एक उदात्त आणि सनातन धर्माचा पाया घालण्याचे महत्त्वाचे कार्य हे आर्य लोकांच्या हातून घडले आहे. त्यावेळी आर्य लोकांची वसाहत अगदी सिंधू नदीच्या शेवटच्या सीमेपर्यंत पसरली होती आणि त्यावेळी आर्य लोकांनी एक राष्ट्रीयत्वाची कल्पना प्रगल्भतेला पावली होती. इतकेच नव्हे तर त्यांनी तिचे अधिष्ठान नामकरणसुद्धा करून टाकले होते. सर्व भूभागावरून एखाद्या यज्ञतंतूच्या जाळ्याप्रमाणे विखरून ज्या रुचिकर आणि अखंड सरितांना आर्यांचे जीवन जणू संघटित केले त्या पूत आणि पावन सरिश्रेष्ठांबद्दल कृतज्ञता बुद्धीने प्रेरित होऊन आर्य लोकांनी साहजिकच स्वतःला सप्त हिंदू हे नाम धारण करून घेतले होते. अशीच आर्य लोकांच्या इतिहासाची माहिती ऐकण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.